शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाटांना जयंत पाटील यांनी देखील चोख प्रत्युत्तर दिलंय. जयंत पाटील महायुतीमध्ये येणार होते असा गौप्यस्फोट संजय शिरसाट यांनी केला होता आणि यावर संजय शिरसाटांनाच खोलात जाऊन विचारा म्हणजे मला जी माहिती नाही ती सुद्धा कळेल असा टोला जयंत पाटील यांनी लगावलाय.
जयंत पाटलांनीच हा प्रस्ताव पुण्यात दिला होता की आपल्याला आता भाजप बरोबर जायचं आहे. त्यासाठी झालेल्या बैठकीमध्ये ही सर्व चर्चा झाली होती आणि आता आपण सर्वजण मिळून शरद पवार साहेबांना सांगू, हे सर्व बैठकीमध्ये त्यांचं ठरलं होतं. आजही जयंत पाटील फक्त शरीराने तिकडे आहेत, मनाने अजितदादांबरोबर आहेत असं माझं मत आहे. राहिला विस्तारचा प्रश्न ना, आमची जी माहिती की ते येणार होते म्हणून विस्तार थांबला होता.
म्हणत असतात वेगवेगळ्या ह्याच्यात, त्यामुळं मनाने आणि शरीराने तिकडे भासवणारी लोक मनाने इकडं पण आहेत. ते असं चालूच असतं. माणसांनी कोणी विधानं केली तर ती त्यांची ती विधानं आहेत. उलट तुम्हाला विनंती आहे की तुम्ही त्यांनाच अधिक जाऊन खोलात विचारा. मला जी माहिती नाही ती जर त्यांच्याकडून कळली तर मला जास्त आनंद होईल.